बांधकामाच्या ठिकाणी होणारं हवेचं प्रदूषण रोखण्यासाठी ठाणे महापालिका पुन्हा अलर्ट मोडवर आली आहे. मागील वर्षी काही बांधकाम व्यावसायिकांनी हवा प्रदूषण नियंत्रणाचे नियम पाळलेले नव्हते. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभागानं त्यांना कामं थांबवण्याचे आदेश दिले होते. यंदाही 15 सप्टेंबरपासून पालिका पुन्हा अलर्ट मोडवर येणार असल्यानं शहरातील सर्व बांधकाम स्थळांची तपासणी सुरू होणार आहे. नियमांचं उल्लंघन केल्याचं आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई होईल, असा इशारा पालिकेनं दिलाय. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेला हवेची गुणवत्ता राखण्यासाठी 29 मार्गदर्शक तत्वांचं पालन करणं बंधनकारक आहे. सध्या ठाणे शहरात सुमारे 390 ठिकाणी बांधकामं सुरू आहेत. अनेकदा निवासी, व्यावसायिक प्रकल्पांदरम्यान नियमांचं उल्लंघन होत असल्याचं निदर्शनास आलंय, ज्यामुळे शहरातील हवा प्रदूषित होते. मागील डिसेंबर जानेवारी महिन्यात ठाण्यातील हवा गुणवत्ता निर्देशांक वाढल्याचं अनुभवास आलं होतं. पालिकेनं यापूर्वीच काही कडक नियमांची अंमलबजावणी केली आहे. त्यात प्रत्येक बांधकामस्थळी पत्र्याची भिंत उभारणं, जाळीचं आवरण बसवणं, बांधकाम साहित्य वाहून नेणाऱ्या वाहनांची चाकं स्वच्छ करूनच बाहेर सोडणं, बांधकामस्थळी सातत्यानं पाण्याची फवारणी करणं आणि संबंधित क्षेत्रात हवा प्रदूषण मोजणी यंत्र बसवणं याचा समावेश आहे. मनीषा प्रधान, अधिकारी नियंत्रण प्रदूषण. मान्सून आता अंतिम टप्प्यात असल्यानं पाऊस थांबल्यानंतर जमिनीवरील धूळ उडून हवेचं प्रदूषण वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका बांधकाम स्थळांची प्रत्यक्ष पाहणी करून नियमांचं काटेकोर पालन होतंय की नाही याची खात्री करणार आहे. दरम्यान नियम मोडल्यास नोटीस बजावून कठोर कारवाई देखील केली जाणार आहे.